आमचं स्वतंत्र ताकद वन बूट 10 न्यूजच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातल्या 48 लोकसभेची आमची तयारी चाललेली आहे. 48 लोकसभा म्हटलो ना तुम्हाला मी, परभणी आहे, बारामती आहे, माढा आहे.
तुम्ही स्वतः
स्वतः म्हणजे आता एक लक्षात ठेवा, आमची पार्लमेंटरी कमिटी आहे. मी त्यांना विनंती केली आहे बारामती मला पाहिजे. ते काय करतात, मिर्झापूरलाही मला लढायला लावलेत, मिर्झापूर बी तयार करायला लागलो मी. मिर्झापूर लोकसभेचं उत्तर प्रदेशमधलं एक जिल्हा आहे, तिथून मी आमची तयारी चाललेली आहे. त्यामुळं 543 पैकी आम्ही 500 जागा उभा करण्याच्या नादात लागलो आहे. पण आमचं वोट ऑफ पर्सेंटेज जर वाढलं आमचं, तर येणाऱ्या पंचवार्षिकला पुढच्या आमचा पक्ष चांगल्या लेवलला असेल. विशेष
जानकर साहेब फार शांत झाले, तो आक्रमकपणा कुठे गेलाय जानकर साहेबांचा?
बिलकुल नाही. एक लक्षात ठेवायचं, पक्ष वाढवत असताना आणि पक्ष संघटना चालवत असताना हा फरक असतो. संघटना वाढवताना आक्रमक व्हावं लागतं, पण पक्ष वाढवताना सर्वांना घेऊन जावं लागतं. आणि मी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, त्यामुळे मला ह्या बाबीचं आठवण आहे. कुणाशी कसं बोलावं, पत्रकाराशी कसं बोललं पाहिजे, संपादकाशी कसं बोललं पाहिजे, आमदार खासदाराशी, एखाद्या पक्षाच्या अध्यक्षाशी कसं बोललं पाहिजे, किंवा कॉमन पीपल असेल, फार्मर असेल किंवा एखादा रिक्षावाला ठेलेवाला असेल, त्याला आपण कसं बोललं पाहिजे, ते आपण त्या संयमातनं गेलं पाहिजे. कारण मला या देशावर राज्य करायचं आहे राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून. त्यामुळं आपल्याला एखाद्याला आपल्या तोंडातून एखादं दुखवलं बी जाऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. या दृष्टीनं
तुमचं युतीचं महायुती की महाविकास आघाडी असं काही ठरलंय का तुमचं आतापर्यंत?
अजून काही नाही. अजून दोघं बी त्यांचं त्यांचं वाढवायचं चाललं, ते इंडियाच्या तिकडे चालले आहेत, इकडे इंडियात तर मला बोलवलंच नव्हतं, तुम्हाला माहीत आहे इंडियाच्या मिटिंगला, आणि इंडियावाल्यांनी तर आम्हाला कधी सांगितलं बी नाही. त्यामुळं आमचं स्वतंत्र ताकद वन बूट 10 न्यूजच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातल्या 48 लोकसभेची आमची तयारी चाललेली आहे. काळ आल्यानंतर ठरवू. आज सध्याला तर दोघाकडून बी आम्हाला ऑफर नाही, त्यांचं त्यांचंच पक्ष वाढवलं म्हणून आम्ही आमचाच पक्ष वाढवण्यासाठी आमची आमची तयारी केलेली आहे.
तुम्ही आता सातत्याने म्हणता की मी परभणी लोकसभा लढणार आहे, मग बारामतीच काय करा? तुम्ही बारामतीची पण इच्छा व्यक्त केली होती.
आहे ना, 48 लोकसभा म्हटलो ना तुम्हाला मी, परभणी आहे, बारामती आहे, माढा आहे.
तुम्ही स्वतः
स्वतः म्हणजे आता एक लक्षात ठेवा, आमची पार्लमेंटरी कमिटी आहे. मी त्यांना विनंती केली आहे बारामती मला पाहिजे, माढा पाहिजे, परभणी पाहिजे, पण त्या पार्लमेंटरी कमिटीनं अजून आम्हाला सांगितलं नाही ना तुम्ही फिरा म्हणलं. ते काय करतात, मिर्झापूरलाही मला लढायला लावलेत, मिर्झापूर बी तयार करायला लागलो मी. मिर्झापूर लोकसभेचं उत्तर प्रदेशमधलं एक जिल्हा आहे, तिथून मी आमची तयारी चाललेली आहे. त्यामुळं 543 पैकी आम्ही 500 जागा उभा करण्याच्या नादात लागलो आहे, भारतभर उभा करायला लागलो. साऱ्या ठिकाणी आम्ही विजयी व्हावं असं म्हणणार नाही, पण आमचं वोट ऑफ पर्सेंटेज जर वाढलं आमचं, तर येणाऱ्या पंचवार्षिकला पुढच्या आमचा पक्ष चांगल्या लेवलला असेल असं मला विश्वास आहे.
बारामती सोबतची जी लढाई आहे, म्हणजे सुप्रिया सुळेच्या विरोधात तुम्ही 2014ला उभा होती, तशी लढाई आणि तशी टक्कर आजपर्यंत तुमच्यासारखी कोणीच दिली नाही. आज पवारांच्या घरात फूट पडलेली आहे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जर तुम्हाला ऑफर आली आणि सुप्रिया सुळेच्या विरोधात जर तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिला तर तुमची तयारी आहे का बारामतीतून लढायची?
मला रासपाला कोणीही पाठिंबा दिला तर ती पाठिंबा घ्यायला मी स्वागतच करेन त्यांचं. राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर लढायला जर एखाद्याला पाठिंबा दिला तर कोणाचाही घ्यायला आपली तयारी. आपलं काय दावा, आपलं काय पर्सनली कोण राजकारणात कोण कोणाचा परमनंट दुश्मन नसतो आणि परमनंट कोणाचा मित्र बी नसतो. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाला जर त्यांनी कोण साखर सारायचं केलं तर आम्ही स्वागत करू त्यांचं.
तुम्ही लढायला तयार आहात?
सर्वच ठिकाणी काय दादा, कोणाचाही असू द्या, अजितदादा असू द्या, पवारसाहेब असू द्या, देवेंद्र फडणवीस असू द्या किंवा मोदी साहेब असू द्या किंवा एकनाथ शिंदे साहेब असू द्या, कुणीही आम्हाला ह्या तर आम्ही लढणार नाही. फक्त आमच्या अट्ट काय, आमच्या आमच्या सिम्बॉलवर, आमच्या आमच्या पक्षावर.